Sangli Miraj Kupwad शहर महानगरपालिका क्षेत्रामध्ये अनेक आरोग्याचे प्रश्न, रस्त्यांचे प्रश्न, गुंठेवारीचे प्रश्न, त्याचबरोबर स्वच्छतेचे प्रश्न, भटक्या जनावरांचे प्रश्न पेंडिंग आहेत. महापालिकेला स्वतःच्या जागा कुठे आहेत, स्वतःचे रस्ते किती मीटरचे आहेत याची कुठलीही कल्पना नाही. याचबरोबर प्रशासनामध्ये काम करणारा वर्ग हा मोठ्या प्रमाणात दोन हजार सोळा आणि दोन हजार एकोणीस साली निवृत्त झाल्यामुळे कर्मचाऱ्यांची पोकळी निर्माण झालेली आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात घेता प्रशासनाने नियोजनबद्ध काम करणे गरजेचे आहे आणि याचीच जबाबदारी पूर्ण महापालिकेचे आयुक्त म्हणून त्या खुर्चीवर बसणाऱ्या व्यक्तीची राहते. मात्र हे सगळे जटिल प्रश्न सोडवायचे सोडून राष्ट्रीय फेरीवाला धोरण जे सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने लागू झालेले आहे, फेरीवाला धोरण राबवताना केलेल्या सर्वेचे आणि महापालिका प्रशासनातील उपायुक्त स्मृती पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या समितीने सर्वेक्षण करून आयुक्तांच्या कार्यालयामध्ये याचा अहवाल दिलेला आहे. या अहवालाची अंमलबजावणी न करता कोणत्याही अभद्र हेतूने महापालिकेकडून नोंदणी करत असणारे विक्रेते, स्थायी विक्रेते, फेरीवाले यांच्यावर विनाकारण कारवाई करण्याचा उद्योग आयुक्त कार्यालयाकडून सुरू आहे. यामुळे शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख तथा जनसेवा भाजीपाला व फळे खाद्यपेय विक्रेते संघटनेचे अध्यक्ष शंभूराज आप्पासाहेब काटकर यांनी जिल्हाधिकारी यांना आयुक्तांना समज देऊन त्यांच्यावर कारवाई करण्याची निवेदनाद्वारे मागणी केली.
आज महापालिका प्रशासनाने तिसऱ्या दिवशीही त्यांचा मुजोरपणा, मस्तवालपणा आणि माजोरडेपणा चालू ठेवलेला आहे. अधिकारी घरात आणि अतिक्रमणच्या गाडीवरचे कर्मचारी प्रतापसिंह उद्यानच्या दारात असणाऱ्या भेळवाल्यांच्या दारात अशी परिस्थिती आहे. एक सुद्धा अधिकारी दुपारी दोन वाजल्यापासून ह्या दोन गाड्या लावून ठेवल्यानंतर आलेला नाही. अधिकाऱ्यांना कुठलेही अधिकार नाहीत. अधिकृत फेरीवाल्यांना बेकायदेशीररित्या ठरवून त्यांना या ठिकाणाहून हलवायचा. आज तिसरा दिवस आला आहे. आयुक्तांचा मजुरेपणा, माजुरडेपणा संपलेला नाही. आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटण्याचा प्रयत्न केला, पण जिल्हाधिकारी जतच्या दौऱ्यावर होते. जिल्हाधिकाऱ्यांची दूरध्वनीवरून चर्चा झाली, मोबाईलवरून त्यांनी आमची चांगली विचारपूस केली, आमची भूमिका जाणून घेतली. मी योग्य ते आयुक्तांना निर्देश देईन. आज आम्ही संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना अवगत केलेलं आहे. जर आयुक्त कुणाचंच ऐकून घेणार नसतील आणि मस्तवालपणा करणार असतील तर जशास तसं उत्तर देण्यात येईल. आम्हाला आंदोलनाचे रस्ते मोकळे आहेत. प्रत्येक सोमवारी पालकमंत्री जिल्ह्यात असतात, मग त्यांना कुठं अडवायचं, कसं अडवायचं आणि काय करायचं, निवेदनं कशा पद्धतीने द्यायचे आणि आमच्या मागण्या कशा मान्य करून घ्यायच्या हे आम्हाला चांगलं कळतं.
जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबतीत ठोस भूमिका घेण्याचं, जिल्हा दंडाधिकारी म्हणून भूमिका घेण्याचं ठरवलेलं आहे. त्यांचे सहाय्यक जे उपजिल्हाधिकारी आहेत कनोजे मॅडम यांना आम्ही ती भूमिका समजावून सांगितली. त्यांनी बहुधा जिल्हाधिकाऱ्यांना याबाबतीत अवगत केलं असेल, मात्र जिल्हाधिकाऱ्यांच्याकडून आत्तापर्यंत कुठलाही खुलासा झालेला नाही किंवा जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना काही सूचना दिल्या तर असा काही निरोप आलेला नाही. सूचना दिल्या गेल्या असत्या आणि निरोप आला असता तर आयुक्तांनी आत्ताची आडमुठी भूमिका घेतली नसती. जर त्यांना भूमिका आडवीच घ्यायची असेल तर आम्ही सुद्धा शड्डू मारून तयार आहोत. आम्ही कायदेशीर कायद्याच्या राज्यात कायद्यानं आमचा अधिकार मागत आहोत. बेकायदेशीर काम करायला गेला तर बेकायदेशीर उत्तर मिळेल, एवढाच इशारा आम्ही या ठिकाणी देतो. आणि हे आंदोलन म्हणा किंवा माइंड गेम म्हणा, ये तो अभी झाकी है, अभी लढाई बाकी है, ही आज आमची इशाऱ्याची भूमिका असेल.